Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज वारे शनिवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. जुन्या सोयाबीनला मित्रांनो चार हजार सातशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन भाव.